हाय सगळ्यांना, मी आहे छकुली, तुम्ही मला ओळखतच असाल. आजपासून ना ही आयडी का नाही आम्ही चालवणार आहे. मम्मी ना लय आगाव झाली आहे, आम्हाला पैसेच देत नाही. काही जरी झालं तरी काय म्हणती, माग बापाला, माग बापाला. आणि पप्पाला लावले पुण्याला. आणि सांगा बरं आम्ही कसं घ्यायचं पैसे? आणि पप्पाच्या आयडीवर व्हिडिओज टाकत नाही ती. म्हणून आजपासून ही आयडी मी आणि कावी चालवणार आहे. तर आमच्या आयडीला तुम्ही सपोर्ट करा. आणि आम्ही आज मी शाळेत चालले. बघा आमच्या शाळेचा गणवेश असा आहे. आज दोन वेण्या घातल्यात, मला नाही आवडत दोन वेण्या, तरी पण आज घातल्यात. आणि इकडं कावी बसली. आजपासून आम्ही दोघी आयडी चालवणार आहे, चालवणार आहे ना? आणि मग आमच्या आयडीला सपोर्ट करा तुम्ही सगळीजण. आणि सन्या आतमध्ये अभ्यास करत बसला, तर आम्ही आमच्या आयडी सन्याला नाही घेणार, आमच्या दोघी इथंच घेणार आहे. सन्याला आगाव झालाय. मम्मी सन्याला सगळं आणती तिथे, आम्हाला काय देतच नाही, आणतच नाही. मग आजपासून आयडी आमची. तर हां, आमच्या आयडीला ना लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा.